राजा मल्ला, राजा मल्लापासून सुरुवात कर मग.
हा, तुम्ही सांगून राहिले. थांबा, त्याच्या मनानं होऊ द्या गाणं.
राजा तू, तू मला भेटणार, मी तुला खेळणार राणी, मी तुला साडी शिवून देईन राणी, मी तुले कॅना घेऊन देईन राणी, तू मला गाडी घेऊन दे राणी, मी तुले गाडी घेऊन देईन.
भेटणार.
माझा पाय एवढा काळा होते, माझा पाय एवढा काळा होते, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा का. हाय मित्रांनो, माझं नाव आहे प्रणित हरीश इंगळे आणि या बाईला ओळखता का तुम्ही? या बाईचं नाव आहे Roshni Harish Ingale. आणि आमच्या घरातली गेली लाईन, या बाईच्या घरातली गेली लाईन, त्याच्यानं आम्ही खेळू राहिलो अंताक्षरी. और तुम्ही पण या आणि आमचा ब्लॉग कंटिन्यू बघा.
येऊ नटीसा.
अरे खेळायला या.
अंताक्षरी.
हाव.
बर, तू अंताक्षरी खेळून राहिला का?
हाव.
एक गाणं म्हणून दाखव मग पहिले.
अमरावतीचे पैसे झाले खतम, सुस्वागतम. मैया यशोदा ये तेरा कन्हैया रंग मुझे कहती है, राम जी की कृपा से, कृपा से. हाय झुमका गिरा रे. ठुमक ठुमक जबे तुझे तू पहाडीवर ठुमा, छम छमा पायल घुंगरू बजली चले ठुमा, ताल चेहरा चूडी चेहरा, ताल चेहरा चूडी चेहरा, चुनरी तेरी, आय हाय चुनरी तेरी, चमकने गुलाबी शरारा.
आता या गाण्याचा अर्थ सांग रे बनू. गाण्याचा अर्थ सांग बरं बा, काय म्हटलं तू ना आता लोक?
चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
शरारा. र, र आला, र.
र, र.
कोण म्हणते?
हा, म्हण रे रोहन.
रा, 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 रा.
रोहन, गाणं म्हण.
आता नाही, आता त्याच्यावर मी म्हणतो, त्याच्यावर मी म्हणतो.
अरे, सगळ्यावरती तूच गाणं म्हणते का एकटा?
आता सुपरस्टार.
हा.
हा.
मी म्हणतो, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसती मी भारी, राजा फोटो माझा का. पण सांगतो, हेंगळा मेंगळाच फोटो काढायचा. डिंकी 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 डिंकी.
त्यावर तर र आलता.
अरे यार.
अरे हो हो हो, I I I I, थांब झांगो, त्यावर तर र आलता ना? र र र.
साडी घाल.
कोणता?
गुलाबी साडीवरच गेला तो डायरेक्ट. र आलता आल्यावर र र.
र.
राडा राडा.
रले मागून रेस लावली की हे होती बा. डिंकी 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 डिंकी
अरे बापरे बाप. बर थांबा थांबा. हा पनुले काय म्हणे? हा पनू काय म्हणे? अबे, बॅटरी कमी कर.
या साईडला, तिच्या कॅमेऱ्याच्या साईडला म्हणे.
आता
याले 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 हा दिसला पाहिजे ना.
बरं, थांबा. हा पनू काय म्हणे की मम्मी, आपण अंताक्षरी खेळू.
हा.
काय म्हणत जास तू? अंताक्षरी खेळू. पण सगळ्यावर गाण्याचे हे आलं, हा भेंडी आली, हा नंबर आला, प्रत्येकावर काही म्हणायला लागला की म्हणते थांबा थांबा, मी म्हणतो, मी म्हणतो. हा सगळ्यावरचे गाणे यानं म्हटले नाही. आता रोहनची बारी. रोहन म्हणते बा.
मी घेतो मी.
ल आला त्यावर.
हा?
ल आला त्याच्यावर ल.
ल कोणाला आला आता?
रोहन.
अरे रोहन.
लंगडा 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 लंगडा, तुडुक तुडुक घरात जाते, पाणी पिऊन दारात येते, तुडुक तुडुक दारात जाते, पाणी जाते, लंगडा लंगडा.
पाय बरोबर ठेव रे तो. रोहन, पाय बरोबर कर.
पाय.
ठाकूर यहाँ.
लवर.
ल ल ल. बरं, ठाकूरचं काय होतं?
ल ल.
लाडानं पिलं दारू, लाडा लाडानं पिलं या दारू माझं.
लाडा लाडानं पिलं या दारू, त्याच्या मस्तकात दोन कातर मार.
दोन कटर मारू.
हा, हे घे.
ला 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 ला, राजा तू तू मान राणी र, राजा तू तू मान राणी र, राणी मी मी राणी राणी र, राणी अबे राणी र.
हे.
अबे टोंगा किती
सनम आला डायरेक्ट.
राणी रे. ड वरून, ड वरून म्हणतो आता मी.
डवरून गाणं आहे का?
हो.
म्हण, कोणता आहे बा?
मी एवढं खास गाणं म्हणतो तुम्हाला येईल नाही.
हा.
डेंगे डरे डेंगे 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 डरे डेंगे
दे देंगे दे देंगे देंगे.
डडन डनक डडंग मा डडन डनक डडंग डनक डडंग डनक डडंग तिले तिले माय माय.
मोय मोय खाल्ले का मोय? पोय लागले ठीक.
खाल्ले का पोहे? मोय मोय खाल्ले का पोहे? अरे बाप रे बाप.
पोय लागले तिखट.
पन्या रे पन्या ढेण्या, हसून हसून तोंड दुखू राहिलं.
मित्रांनो,
जाऊ दे, लाईन जायला होती पण म्हणून मस्त
तुम्हाला सांगतो.
काय सांगते काय माहित, तू तू चालला रे.